नमस्कार मित्रांनो सर्वप्रथम महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आपल्या सर्वांना हे महावितरणचे कार्यकर्ते यांचा नमस्कार चार एप्रिल दोन हजार चोवीस पासून यांचा पगार वाढ सोळा हजारापासून तर बावीस हजार नऊशे पर्यंत करू असा जी आर आपण काढलेला आहे मात्र हे आउटसोर्स आउटसोर्सिंगचे कर्मचारी आहेत जे सिल्लोड तालुक्यातले आज मुख्य अभियंता यांच्या कार्यालयामध्ये निवेदन देण्यासाठी आलेले आहेत आणि यांचं निवेदन असं आहे की आम्हाला आमचे जे कॉन्ट्रॅक्टर आहे आमचं जर टेंडर होतं दरवर्षी आमचा कॉन्ट्रॅक्टर आम्हाला फक्त दहा ते बारा हजार रुपये पगार देतो आमच्या कॉन्ट्रॅक्टरनं आमच्याकडनं लेटर लिहून घेतलेलं आहे आमच्या बँकेचे सर्व डिटेल्स घेतलेलं आहे आमचं पॅन कार्ड आधार कार्ड आणि एटीएम कार्ड देखील घेतलेलं आहे आणि त्या आमच्या सॅलरी स्लिपमधून आम्हाला सॅलरी स्लिप न दाखवता आमच्या अकाउंट मधून आमचे पैसे काढून फोन पेला आम्हाला बारा हजार तेरा हजार मानतो पैसे मारतो मुळात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आपण बोलले होतात की बावीस हजार नऊशे रुपये तुम्हाला एप्रिल दोन हजार चोवीस पासून देण्यात येईल मात्र तुमचे कॉन्ट्रॅक्टर तुम्ही टेंडर केलेले कॉन्ट्रॅक्टर तुमच्या येईल ला हजार नऊशे रुपयाचा पगार कट करून यांना फोन रुपये मारतायत आणि बाकीच्या पैशामधून मधून अय बाकीच्या पैशामधून आलिशान गाड्या घेत आहेत बाकीच्या पैशामधून बंगले घेत आहेत आणि या गोर गरीब कष्टकरी कामगारांचा जीव या ठिकाणी उघड्यावर पडतायत एखादं करंट लागलं स्पार्किंग झाली टच झाली तर हा कामगार जाणार कामगाराचा जीव धोक्यात घालून गावकऱ्या पुन्हा उजेडात आणणार मात्र कामगाराचा बावीस हजार नऊशे रुपये शासनाकडून येणारा पगार या पगारावर मुख्य अभियंता डल्ला मारणार या पगारावर डीवाय डल्ला मारणार या पगारावर कॉन्ट्रॅक्टर डल्ला मारणार नव्हे तर सरकार सुद्धा या गरिबांच्या पैशातून स्वतःच पोट भरणार दिवसा केला जाणारा काळा भ्रष्टाचार याला आपण म्हणतो आहोत हे सर्व कर्मचारी आहेत हे दहा वर्षापासून काम करतात वर्षापासून काम करतात ये पंद्रह वर्षापसन काम करता है तुम्हें दहा वर्षापासून काम करतायत हे नऊ वर्षापासून काम करतायत आणि यांना बघा यांनी आज बँकेच्या अकाउंटचे झेरॉक्स आणलेत यांनी हे सुशिक्षित आहे यांना हे सहन आहे की सरकार आम्हाला बावीस हजार नऊशे रुपये पगार देत आहे मात्र आमचा कॉन्ट्रॅक्टर आम्हाला फक्त फोन पेला तेरा हजार रुपये मारतोय आमचा कॉन्ट्रॅक्टर आम्हाला फोन पेला फक्त तेरा हजार रुपये मारतोय आमचं पॅन कार्ड आधार कार्ड एटीएम कार्ड बँकेचा पासबुक घेऊन टाकलंय आणि फोन पेला फक्त तेरा हजार रुपये एंट्री इथं दाखवतात त्यांचे हे नाव आहेत प्रत्येकाचं इथंय दर महिन्याला तेरा हजाराचा पेमेंट या ठिकाणी यांना आहे या पुरावा सगळ्यात आज यांनी यांची नोकरी जरी गेली जीवावर उद्धार होऊन या ठिकाणी आले आणि अन्यायाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणले होते शिका संघटित व्हा आणि एकत्र या आणि जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत संघर्ष करा आज यांना नोकरी जाण्याची भीती असताना देखील मुख्य आयुक्त यांच्या ऑफिस समोर हे ओरिजिनल पुरावे यांना फोन पे द्वारे सरकार लाज वाटू द्या बावीस हजार रुपये नऊशे रुपये गरीब शेतकऱ्याचे पैसे तुम्ही खातायत लाज वाटू द्या आमदारांना खासदारांना मंत्र्यांना तुम्ही चाळीस पंचाळीस हजार आउटसोर्स कामगार या ठिकाणी एम एसीबी मध्ये घेतलेत त्यांना पगार बावीस हजार नऊशे रुपये नियमानुसार काढतायत नव्हे तर जनतेला दाखवतात आणि ओरिजिनल पगार यांना तेरा हजार रुपये हे नवीन लेकर आहेत हे नोकरी मिळत नाही म्हणून एम एस सी मध्ये आउटसोर्सिंग म्हणून कामाला लागले तर यांना पाच पाच सहा सहा हजार रुपये फोन पे जातात यांच्या पगार फोन मारत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री अजित पवार तुमचे अजून पोट भरले नाही का शेतकऱ्यांना लुटून तुमचे अजून पोटे भरले नाही का जनतेला लुटून हा कामगार लाईन वर काम करणारा कामगार आहे हा कामगार स्वतःचा जीव धोक्यात टाकून काम करणारा कामगार आहे अरे नायकांना कमीत कमी यांचे तरी पैसे खाऊ नका अरे नायकांना कमीत कमी त्या वर तेवढा तरी अधिकार ठेवा जेवढा यांच्या पोटा पाण्यापर्यंत यांच्या लेकरा बाळापर्यंत येणारा पैसा तुम्ही असा कॉन्ट्रॅक्टरच्या घशामध्ये डीवायच्या इंजिनियरच्या मुख्य अभियंतेच्या घशामध्ये घालतात आणि म्हणून हे सगळं या ठिकाणी डेअरिंग करून आलेले दहा पंधरा आहेत सगळ आलेल्या आहेत आणि मुख्य अभियंता यांना आज निवेदन देत आहे की आमचा पगार नऊशे महाराष्ट्र चोवीस पासून बावीस हजार नऊशे रुपये पगार असताना मागच्या दहा वर्षापासून मागच्या चार वर्षापासून मागच्या तीन वर्षापासून यांना तीन, तीन तीन तेरा तेरा हजार पगार मारण्यात येते ही तक्रार घेऊन ही या ठिकाणी संकट घेऊन आमदार सन्मान्य सत्तार साहेब खासदार सन्मान्य डॉक्टर कल्याण काळे साहेब झोपा नका तुमच्या तालुक्यामध्ये तुमच्या जिल्ह्यामध्ये काम करणाऱ्या कामगारांसाठी आवाज थोडासा वाढवा झोपेतून जागे व्हा हे सांगण्यासाठी आज या ठिकाणी आलेले पुराव्या मुख्य अभियंता यांना तक्रार देतो आठ दिवसामध्ये यांना यांच्या पूर्ण सॅलरी स्लीप यांना यांचे अकाउंट यांना यांचे चेकबुक वापस मिळाले नाही तीव्र स्वरूपाचं आंदोलन यांच्या परिवारासोबत या ठिकाणी करण्यात येईल आणि दुसरी आणि अत्यंत महत्वाची गोष्ट यांना जर कामावरून काढून देण्याची धमकी दिली याच्यातल्या एकाही मुलाला जर कामावरून काढलं तुमचे फडे फोडल्याशिवाय आम्ही राहणार नाही मग तो डी वाय असो इंजिनियर असो मुख्य आयुक्त असो मुख्य अभियंता असो जर का या लेकरांच्या पोटावर पाय दिला छत्रपती शिवाजी महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं हे राज्य आहे आणि तो न्याय मागायचा प्रत्येकाला अधिकार आहे म्हणून आज या ठिकाणी न्याय मागण्यासाठी आलेले आहे मात्र यांना जर का कामावून काढण्याची धमकी दिली तर तुमचं थोबाड फोडल्याशिवाय आम्ही राहणार नाही एवढंच या ठिकाणी सांगतो जय जवान जय किसान ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी पी मराठी न्यूज चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा